नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News 24. पाहुयात महत्त्वाची बातमी. पुण्यातील कोंढवा परिसरातील गणेश काळे या रिक्षा चालकाच्या हत्या प्रकरणात पोलिसांनी 4 आरोपींना अटक केली आहे. आंदेकर कोमकर टोळी युद्धातून गणेश काळेची हत्या झाली असल्याची माहिती आहे. हत्या केल्यानंतर चारही आरोपी पळून गेले होते. या चारपैकी एक आरोपी हा कृष्णा आंदेकरचा निकटवर्ती असल्याची माहिती समोर आहे. कोंढवा पोलीस स्टेशनमध्ये बंडू आंदेकर आणि कृष्णा आंदेकर यांच्यासह 9 जणांवर गुन्हा दाखल करण्यात आला आहे. टोळी युद्धातूनच गणेश काळे याची हत्या झाली असल्याची माहिती समोर आली आहे. गुन्ह्यातील आरोपी बंडू आंदेकर, कृष्णा आंदेकर, आमिर खान, मयूर वाघमारे, स्वराज वाडेकर, अमन शेख, अरबाज पटेल इतर 2 अल्पवयीन आरोपींची गुन्ह्यात नावे आहेत. या प्रकरणी पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे यांनी महत्त्वाची माहिती दिली आहे. पोलीस उपायुक्त राजकुमार शिंदे म्हणाले, कोंढवा परिसरात काल झालेल्या हत्येत थेट आंदेकर टोळीचा संबंध दिसून आला आहे. कोंढवा परिसरात काल जी घटना घडली होती यात मयत असणाऱ्या वडिलांनी फिर्याद दिली आहे. याबाबत गुन्हा दाखल झाला आहे. या गुन्ह्यात 9 आरोपी निष्पन्न झाले आहेत. 9 आरोपी विरोधात गुन्हा दाखल झाला आहे. सर्व आरोपींचा गुन्ह्यात काय रोल होता याचा शोध सुरू आहे. या प्रकरणी बंडू आंदेकर याच्यावर देखील गुन्हा दाखल करण्यात आला आहे. 3 आरोपी अटकेत आहेत. यासह 2 अल्पवयीन बालकांना ताब्यात घेतलं आहे. या 3 आरोपींनीच काल हत्या केली आहे हे निष्पन्न झालं आहे. यात पिस्तूल आणि शस्त्र जप्त करण्यात आले आहेत.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या लोकराज्य News 24 न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.